Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
खडक पोलीस ठाण्याच्या तपास पथकानं गुप्त माहितीच्या आधारे गंजपेठ परिसरात छापा टाकून एका महिलेला अटक केली आहे. तिच्याकडून चोवीस किलो वजनाचे दोनशे ऐंशी भांगांचे गोळे, रोख रक्कम आणि तयार करण्याचं साहित्य असा एकूण एक लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता तोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी पोलीस कर्मचारी आशिष चव्हाण, तांबोळी, नदाफ पठाण, गायकवाड तसेच महिला कर्मचारी रुपनवर यादींचा समावेश असलेल्या पथकाने ही कारवाई केली आहे. छाप्यात रोहिणी चव्हाण हिला घरासमोरील अंगणात भांगांचे गोळे विक्री करताना पकडण्यात आले. तपासादरम्यान तिच्या घरातून भांग तयार करण्यासाठी लागणारे फ्रीज, यंत्रणा, पावडरने भरलेल्या सात गोण्या आणि इतर साहित्य आढळले. पोलिसांनी जप्त केलेल्या पदार्थांचे पंचासमक्ष नमुने सीलबंद करून पंचनामा केलाय. आरोपी महिलेविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकशे तेवीस सह मुंबई दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ड, पासष्ट छ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता तोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यावेळी पोलीस कर्मचारी आशिष चव्हाण, तांबोळी, नदाफ पठाण, गायकवाड तसेच महिला कर्मचारी रुपनवर आदींचा समावेश असलेल्या पथकाने ही कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.